ASTHA ROTI BANK आणि सोमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं सहाशे गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं.
गरजू आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांसाठी ASTHA ROTI BANK यांच्या वतीनं मोफत शालेय साहित्य वाटप उपक्रम मोठ्या उत्साहात राबवण्यात आला. या उपक्रमांतर्गत तब्बल सहाशे विद्यार्थ्यांना आवश्यक ते शालेय साहित्य वाटप करण्यात आलं. यात वह्या, पेन, पेन्सिल यासह विविध उपयुक्त वस्तूंचा समावेश होता. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर यानिमित्त उमटलेला आनंद आणि आत्मविश्वास हा या उपक्रमाचं महत्त्व अधोरेखित करणारा होता. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते सरस्वती मातेचं पूजन करण्यात आलं. यानंतर प्रमुख पाहुणे जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीपसिंह राजपूत, राघवेंद्र सोमशेट्टी, अमित कांबळे, अनुराधा बाहेती, राजू हौशेट्टी, विजय करवा, मीरा देसाई, सुनील शरणार्थी यांच्या हस्ते अनाथ मुलं तसंच मुलींना आणि एच I V ग्रस्त मुलांना तसंच कुष्ठरोग वसाहतीतील मुलांना याशिवाय झोपडपट्ट्यांमधील गरीब मुलांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. प्रारंभी तत्पूर्वी ASTHA ROTI बँकेच्या महिला सदस्या छाया गंगणे यांनी प्रास्ताविक करून ASTHA ROTI बँकेबद्दलची माहिती दिली. भुकेल्यांना अन्न हाच खरा माणुसकीचा धर्म या तत्वज्ञानावर या ASTHA ROTI बँकेची वाटचाल सुरू असून या माध्यमातून निस्वार्थ सेवेनं काम केलं जातं असं यावेळी सांगण्यात आलं. दरम्यान संस्थेचे स्वयंसेवक, सामाजिक कार्यकर्ते, शिक्षक वर्ग आणि पालकांची यावेळी मोठी उपस्थिती होती. या प्रसंगी संस्थेचे विजय छंचुरे तसंच कांचन हिरेमठ, नीलिमा हिरेमठ, संपदा जोशी, ज्योत्स्ना सोलापूरकर, नीता आकुडे, संगीता छंचुरे, श्रद्धा अध्यापक, अनिता तालिकोटी, पुष्कर पुकाळे, विनोद भोसले, अविनाश माचरला, सुमित मर्दा, नरेंद्र करवा, कन्हैया सोनी, मुस्कान सोमाणी, राजेश लाहोटी, अंकित झंवर, प्रवीण काबरा, विजय करवा आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन छाया गंगणे यांनी केलं तर आभार स्नेहा वनकुद्रे यांनी मानले.
त्यांना अभयवस्त्रांवरून फराळ वाटपाचा कार्यक्रम असेल, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जे रुग्ण आहेत त्यांचे नातेवाईक आहेत त्यांना भोजन वाटपाचा कार्यक्रम रोज या ठिकाणी केला जातो. समाजामध्ये अतिशय उत्कृष्ट काम ASTHA ROTI बँकेच्या वतीनं त्यांचे सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी ते करत करत आहेत. ते या संस्थेला वेळोवेळी आपले सोलापूरचे माजी पोलीस अधीक्षक श्री विरेश प्रभू आणि मंगेशजी चिवटे विशेष कार्यकारी अधिकारी तथा वैद्यकीय सहायता कक्ष कक्ष प्रमुख हे सहकार्य करत असतात. त्यांचा वाढदिवस आहे, त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना शुभेच्छा देतो. या कार्यक्रमासाठी त्यांनी वेळोवेळी विविध प्रकारे.
मदत देखील केलेली आहे. राजूजी औषधे यांच्या माध्यमातून ही मदत आपल्यापर्यंत पोहोचते.
त्याबद्दल तुमची आतुरता मी या ठिकाणी बघत आहे. परंतु जी वस्तू तुम्हाला दिली जाणार आहे त्या वस्तूचा आपण चांगल्या पद्धतीने सदुपयोग करणं गरजेचं आहे. कारण तुमच्यातीलच इथं जे बसलेले आज सगळे तुम्ही जे लहान बालक आहेत, लहान मुलं आहेत, मुली आहेत, ते उद्या आपल्या या भारताचं भवितव्य आहे. तुमच्यातूनच उद्याचा या भारताचा इंजिनियर, सायंटिस्ट, पॉलिटिशियन किंवा एक उत्तम असा शिक्षक या ठिकाणी घडणार आहे. त्यासाठी प्रथमतः आपण दोन मिनिटं तुम्ही सगळेजण शिस्तप्रिय विद्यार्थी आहात, त्यामुळे आपण सर्वांनी दोन मिनिटं शांत बसायचं आहे. दोन मिनिट.
नाव जान्हवी बाहेती आहे आणि मी महेश इंग्लिश स्कूलमध्ये अभ्यास करते. अ, मला जिथे येण्याची संधी दिल्याबद्दल मी आयोजकांचे मनापूर्वक आभार मानते. मला जिथे येऊन खूप आनंद वाटला आणि अ, जेव्हा मी आता तुमच्या तुम्हाला अ, हे पुस्तक, हे सगळे वस्तू देणार आहे, तेव्हा तर मी खूप जास्तच आनंद होणार. ही माझी छोटीशी मदत माझ्यासाठी तर खूप मोठी असेल आणि अ, तुम्ही असेच मनपूर्वक अभ्यास करणार आणि असेच पुढे जाईल आणि देशाचे नाव उज्ज्वल करील असे मी देवाला प्रार्थना करेल.
आस्था रोटी बँकचे सर्वेसर्वा विजय छंचुरे व मित्र परिवाराच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शालेय साहित्य वाटप करण्यात आले. अनाथ, एच I V मुले, कुष्ठरोगी वसाहतीतील सर्व गोरगरिबांच्या मुलांसाठी ह्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच आपले सोलापूरचे पोलीस अधीक्षक माननीय श्री वीरेश प्रभूसाहेब, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, सध्याचे D I G Hyderabad C B आयचे व आमचे बंधुमित्र मंगेश चिवटे वैद्यकीय कक्षात या दोघांचेही आज वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. ह्या कार्यक्रमाला सोलापूर जिल्हा सरकारी वकील माननीय प्रदीप सिंह राजपूत साहेब हे ह्यांच्या हस्ते या सर्व अनाथ मुलांना वह्या पुस्तकाचं वाटप करण्यात आले, जेणेकरून शिका संघटित शिका संघटित व्हा हे जे वाक्य आहे त्या वाक्याप्रमाणे सर्व गोरगरीब मुलांना ज्याची इच्छा असते शिक्षणा शिक्षण घेण्याची, परंतु शिक्षणाच्या अभावी काही परिस्थितीमुळे ती शिक्षण घेऊ शकत नाही, अशा विद्यार्थ्यांना आमचा एक छोटा पूर्ण फुलाची पाकळी म्हणून एक छोटीशी मदत म्हणून आम्ही या संस्थेमार्फत विजय छंचुरे व मित्रपरिवाराच्या वतीनं आम्ही हे करत आहोत.